नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो Akash Varne. तर मंडळी आज आम्ही ना कट्ट्यावर इलेलो. कट्ट्यावर म्हणजे Malvan Katta. तर ना एक माका दुकान दिसला श्रीराम टायर्स म्हणून, तर त्यांच्याकडे आम्ही इलेलो. म्हटलं आमची पण गाडी अलाइनमेंट करूची होती, तेव्हा मी व्हिडिओ करूक नाही, पण त्यांच्याकडे ना खूप काय काय आणि मेन म्हणजे ओरोसपासून Malvan पर्यंत एक सुद्धा अलाइनमेंट वालो नाही किंवा नायट्रोजन हवा वालो नाही. आणि यांच्याकडे सगळे टायर वगैरे ना मशनीवर खोलले जातात आणि यांच्याकडे टायर मिळतात नवीन. परत सगळं तुमका दाखवते बघा, त्यांच्याकडनं विचारूया काय काय त्यांची माहिती विचारू. तर मंडळी हो बघा, भारत पेट्रोलियम लिहिलेलं आहे ना, त्याच्या बरोबर समोरच हे बघा हयचा टायर वालो म्हणजे श्रीराम टायर्स हे बघा. आणि मेन म्हणजे हे बघा हय पण हय बाजू गॅस वेल्डिंगचा पण दुकान असा आणि त्या बघा थंय मोठा गॅरेज पण हा फोर व्हीलरचा पूर्ण, आणि त्याच्या बाजू सर्व्हिसिंग सेंटर पण हा. तर हे बघा, आणि मेन म्हणजे हे बघा हय पण हय बिअर शॉपी पण हा, म्हणजे लक्षात राहत तुमका सगळ्यात मोठो स्पॉट बिअर शॉपीच्या बाजूक श्रीराम टायर्स. चला तर आपण विचारूया त्यांच्याकडे काय काय आहे. टायर वगैरे लावलेले आहेत सगळं. हे बघा व्हील अलाइनमेंटचा जॅक सगळं असं त्यांच्याकडे सर्व. मेन म्हणजे ह्या तुमका खयत नाही हा, Malvan पासून ओरोस किंवा कसाल विसाल सगळीकडे खयत नाही हा, हयच असा अवेलेबल. आणि सगळा मेन म्हणजे मशनीवर केला जातं त्यांच्याकडे, टायर खोलण्यापासून लावण्यापर्यंत. हे बघा व्हील बॅलन्सिंगचा पण असा त्यांच्याकडे सगळा. मला म्हणजे काय काय तुमच्याकडे अवेलेबल आहे, म्हणजे तुम्ही इकडे दुकानात काय काय करता?
आपल्या शॉपमध्ये 3D alignment, wheel balancing आणि NitrogenAir अवेलेबल आहे.
हा
NitrogenAir इकडे Malvan पासून कसालपर्यंत कुठेच अवेलेबल नाही.
बरोबर.
परत दुसरी गोष्ट म्हणजे फोर व्हीलरचे टायर, टू व्हीलरचे टायर सगळे अवेलेबल आहेत.
कुठल्याही प्रकारचे, कुठल्याही गाडीचे.
कुठल्याही गाडीचे, हा, सगळे अवेलेबल होतील.
हा
ते बी कुठल्याही कंपनी, अपोलो, योकोहामा, ब्रिजस्टोन ह्या सर्व कंपनीचे अवेलेबल होतील.
आणि वॉरंटी गॅरंटी सगळे हा हा.
सर्व भेटेल त्याच्यावरती.
आणि सर्व्हिस वगैरे दिली जाईल पूर्ण?
दुसरी गोष्ट सगळं. आणि दुसरी गोष्ट, जर टायरची जोडी फोर व्हीलरला घातली तर त्याच्यावर अलाइनमेंट फ्री केलं जाईल.
हा हा
प्लस त्याच्यावरती 15 दिवसामध्ये जर काय अलाइनमेंटमध्ये फॉल्ट असेल तर ते परत रिपेअर करून दिलं जाईल पूर्ण.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे एक लिक्विड पॉलिशमध्ये आहे, हे लेदरचं पॉलिश आहे.
हा हा. लेदर पॉलिश म्हणजे काय आहे ते?
हे आपलं सीट कव्हरचे लेदर ते सगळं पॉलिश करण्यासाठी.
हा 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 बरोबर.
दुसरी गोष्ट, आपलं वायपर आहे, एक्सेसरीज मध्ये हे व्हील कॅप वगैरे सगळे भेटते.
व्हील कॅप तुमच्याकडे सगळ्या गाड्यांचे मिळतील?
सगळ्या गाड्यांचे भेटते.
फोर व्हीलर टू फोर व्हीलरमध्ये सगळ्या गाड्यांचे
फोर व्हीलरचे सगळे, हा, जे अवेलेबल नसतील ते अवेलेबल करून दिले जातील.
लगेचच्या लगेच.
हो.
हो हो चालेल. आणि काय काय आहे तुमच्याकडे म्हटलंय?
हे कापूर कोण आहे, एसीचा परफ्यूम आहे, हे परफ्यूम वगैरे सगळं भेटेल.
हां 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 एअर फ्रेशनर. हां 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 वा
एक्सेसरीज मध्ये सगळं भेटेल.
वा, बरं आहे. आणि तुम्ही ते मगाशी सांगितलं बॅलन्सिंगचं आणि काय करता ते?
हा, आतमध्ये.
हा येतो करतोय.
हे ह्या मशीनवरती जे आपले टायर जे असतात, रिम वरती टायर फिट होतात, ते टायर कधी कधी अनबॅलन्स असतात, ते बॅलन्स करण्यासाठी ही मशीन असते.
हां बरोबर. हां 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 हां
त्याच्यावरती अशा प्रकारचे जिकडे बॅलन्स करावं लागतं हे अशा प्रकारचे वेट लावले जातात.
बरोबर.
वेट लावल्यानंतर ते टायर बॅलन्स होऊन एका मोशन मध्ये चालतो तो टायर.
हां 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 हां
दुसरं आपल्याकडे टायर फिटिंग मशीन आहे, त्याच्यावरती आपण टायर फिट करू शकतो.
हां हां हां
फोर व्हीलर, टू व्हीलर, स्कूटीचे पण टायर सर्व फिट होतात याच्यावर.
ह्याच्यावर. हां हां हां
मशीनवरती फिट केल्याने रिमला डॅमेज होत नाही.
हां
दुसरी गोष्ट, रिम पण सेफ असते आपली, रिमला काही डॅमेज होणार नाही.
बरोबर. हं, हं, हं.
तिसरी आपल्याकडे नायट्रोजन मशीन आहे.
हं.
नायट्रोजन मशीन मध्ये NitrogenAir जी असते ती टायर मध्ये फिल केल्याने टायर थंड राहतो आणि म्हणजे जे हवा जी इन्क्रीज होते म्हणजे वाढते प्रेशर, हा उन्हामध्ये जो वाढतो तो ह्याच्यामधनं NitrogenAir मध्ये वाढत नाही, लाईफ वाढते.
आणि चांगलं आहे. हां, वाढते उन्हामुळे. हां, म्हणजे टायराची लाईफ वाढते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे रिम साईडने लिकेज होते ती NitrogenAir मुळे होत नाही.
हां हां हां. हं, हं. बरोबर. अशी सुविधा आपल्या Malvan कट्ट्यावर अवेलेबल असत आणि ते पण हय जवळच्याच ठिकाणी, त्यामुळे खरंच तुमका सुविधा हे लाभ घ्या आणि टायराची चांगला हवा वगैरे भरा, म्हणजे नायट्रोजन भरा, कारण की वाढत्या वातावरणामुळे म्हणजे ऊन वगैरे त्याच्यात आपण टायराची झीज करतो. तर आम्ही त्यांना एक जास्त चांगला प्रश्न विचारतो. तर प्रणव शेठ, तुम्ही माका एक सांगा की जर आमच्यातर्फे जर गिरायक तुमका इले तर तुम्ही आमच्या गिरायकांका काय देऊ शकतास?
तुमच्यातर्फे कोण आले, तुमचा रेफरन्स जर दिला तर अलाइनमेंट केल्यावर त्यांना नायट्रोजन हवा फ्री टॉपअप करून मिळेल.
हा, अरे वा, म्हणजे नायट्रोजनची हवा म्हणजे नाहीतरी किती
नॉर्मल त्याचा चार्ज 4 टायर मध्ये पूर्ण रिकामी करून भरायचा 120 रुपये आहे.
हा बरोबर.
ते तुम्हाला फुल फ्री मध्ये सर्व्हिस दिली जाईल.
वा, म्हणजे चांगला आपल्याकडनं इलेल्याचा काहीतरी फायदा. तर नक्की तुम्ही भेट द्या श्रीराम टायर्सला आणि खरंच म्हणजे त्यांच्याकडे ॲक्सेसरी सगळे मिळतात. आणि मगाशी त्यांनी मला सांगितलं नाही LED bulb वगैरे तुमका गाडी टू व्हीलरला फोर व्हीलरला हवे असतील चांगल्या क्वालिटीचे तर त्यांच्या कंपनीकडनं ते डायरेक्ट मागवून देतले. ह्या एक तुम्ही बघा आणि खरंच त्यांच्याकडे भेट द्या. चला, बाय बाय, टाटा.